तर खूप जण मला म्हणतात की तुला फक्त भांडणं करायला लागतं आणि ती बिचारी घरातलं पण काम करून बाहेर कामाला चालली आहे. तिला किती तर कमेंट तिच्या व्हिडिओ खाली की तू जा आता ताई वहिनी, तू कामाला जा, त्याचं मार खात बसण्यापेक्षा आणि बोलून घेण्यापेक्षा तू कामाला गेलेली बरी, हे ते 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 ते. तर मी ज्यावेळेस इकडं येत होतो त्यावेळेसच मी तिला म्हटलेलं की कुठंच जाऊ नको, पोरांना घेऊन रागब घरी. आता पावसा पाण्याचं पण कधी पण पाऊस येतोय जातोय, म्हटलं उगाच त्रिशा आजारी पडली तर तुझा 100-200 रुपयाचं काम परत माग पडायचं, नको जाऊ. आणि मी इकडं आल्यावरती त्यांना साधा दवाखान्याला नेणार पण कोण नसणार आहे, हे तिला समजायला पाहिजे. तीच गेली आहे तिच्या मर्जीनं. आणि त्यात पोरगी खोकला खोकला लागलाय त्रिशाला, खोक खोक करते आणि ही बिंदास्त बसली निवांतपणे आणि अजून कामाला घेऊन पळते. तिला काय मी जा म्हणतोय? काल ताईनं तर एका कमेंट केलेली, तर आपल्या चांद ताईनं, की आता तू भांडणं केल्याशिवाय तुझ्या नरड्याखाली घास तरी उतरल काय म्हणे. मी काय एवढा राक्षस फिक्षस आहे वय? ती करती तसं म्हणून मी बोलतो. मला तिचा विषय काढायचाच नाही आहे ॲक्च्युली. तिचा विषय काढून इथं अजून एकतर तो दादा माझ्यावरती रागावला होता कसा तर कसा तर आता बोलतोय करतोय, आणि त्यात अजून तिचं नाव काढून मला बोलायला लावू नका आणि उगाच आमच्यात दुसरं रूपांतर होऊ देऊ नका. आता तिला काय मी कामाला जा बोललो, तुम्ही मला म्हणताय, तिला मी जाऊच नको म्हटलेलं. आणि मी आज सकाळी देखील पोरांकडं फोन दिलाय तिनं, मी फोन केला पण तिनं बोलली नाही. रात्री काय झालेलं, ती मला फोन करून काहीतरी बोलत होती आणि मी म्हणलं सारखं सारखं फोन नको करू, इथं दादांकडं आलोय मी, सतत सतत फोन करते, इथं माणसं आता किती तर असतात, मग ते काय म्हणणार बाबा काय ही बाई सारखंच फोन करते असं म्हण वाटतंय का नाही. म्हणून मी असं बोललो, चार चौघात बसलेलं आहे मी, काय सारखं सारखं फोन करते असं. तर सकाळपासून फोन उचलना, पोरांकडं फोन दिलाय तिनं. मग मी आर्यनला म्हणलं, आर्यन मम्मी चालली आहे काय कामाला आज पण? म्हणला हा म्हणला. मग मी म्हणलं कशाला जाते ती, तर पलीकडनंच बोलायली आहे आणि त्याच्याकडं फोन पण घेत नाही आहे. आर्यनला म्हणलं फोन दे, आर्यन मग मी पकड फोन म्हणत होता, पण ती काय बोलली नाही मी बोलत असं. आता मी तर काय करू मग, ती कामाला जाते, त्यात पण माझाच दोष. तिला काय आता डोक्यावरच घ्यायचं राहील. दादांना पण मी आता त्या पूजाचा विषय काढूच नका प्लीज, तुमच्या पाया पडतो, 4 दिवस मी इकडं आहे तोपर्यंत तरी काढू नका. उगाच माझा भाऊ माझ्यावरती नाराज राहिलेला मला नाही आवडत. आणि मी डबल ढोलकीन फिलकीन काय काय कमेंट आल्यात भगवान, की तू इकडं आला की वेगळा आणि तिकडं गेला की वेगळा असतो.
ती करतीच तसं. चला तुम्हाला आमची तयारी दाखवतो. तिचा विषयच काढू नका प्लीज, सांगायला मी 2 दिवस तरी मला जगू द्या रे बाबांनो सुखानं. अजून काय काय राहिलेलं आमचं सगळं रेडी केलंय आता. आता काय राहिलंय आमचं बाकी? हे इकडं एक पिशवी तर नुसतं खायच्या सामानाचीच आहे आमचं, ते खाऊचंच. आणि दोघंच नाही आम्ही, म्हणजे लेडीज कोण नाही आहे सोबतीला. काही ना एक दोन कमेंट अशा आल्या, लेकरं बायको सोडून फिरायला मज्जा मध्ये करायलाच त्यांना पण घेऊन जायचं होतं की. आता मागच्या वेळेस आणून त्यांना फिरवून पण नेलं ना, नेलं का नाही इथं फिरवून? आता यावेळेस त्यांच्याच लेडीज नाहीत आणि मग हिला कुठनं घेऊन जाऊ मी? एक तर मीच कसं आलोय मला तुम्हाला पण माहिती आहे. मला काय म्हणलं दादांनी, तब्येत बिघडली, मग मी त्यासाठी त्यांनी मला बोलवलं, बोलायला ये, भेटायला ये. आणि इकडून मी चाललोय आणि त्यांना घेऊन कसा जाऊ? मग यांचा प्लॅन लेडीजचा नाहीच तर आपण कसं जाणार आहे ना? जाऊ की आम्ही पण जाऊ, आज या वर्षी नाही पुढच्या वर्षी जाऊ. आणि मला कमेंट केली अशी की एकटा फिरायला गेला म्हणून. सगळे जेंट्सच आहेत, 12 जण आहेत. आता ट्रेन आमची येईलच आता थोड्या वेळानं ट्रेन असणार आहे, तास 2 तासानं निघणार आहे आम्ही. तर गावाकडचे सगळे भाऊ ते सगळे यायलेत. मग त्यांचा पण फोन आलेला, निघाले निघाले काय दादा त्यांनी तिथून निघाले? आता ते पण 1-2 तासात इथं येतील आणि आम्ही निघू. आता आमचा नाश्ता वगैरे कम्प्लीट, पॅकिंग कम्प्लीट झाला विषयच आमचा. हा तर अजून एक सांगायचं होतं पण गेलं माझ्या लक्षातून, आता ते लक्षात येईल तेव्हा सांगेल. <laughs> सगळे म्हणतात तू इकडे इकडं वेगळा तिकडं वेगळा राहतो. आता काही इथं काही पूजा आहे काय तिच्याशी भांडायला? पण त्या पूजाचा विषयच नका काढू रे बाबांनो, 2 दिवस तरी. मुद्दाम मी तर काही तिला हे करतो काही त्रास देतो काही, ती पण कुठं तर चुकत असते तेव्हाच मी पण बोलत असतो.
तूच खोड्या काढतो आधी.
मग ती कशी बोलते ना की माझ्या आईबापावरती जळतोय म्हणून, मग बोलणारच ना. माझा काय संबंध ना दादा त्यांच्यावर जळायचा. पहिल्याच दिवशी माझी धुलाई झाली आहे.
रिस्पेक्ट द्यायचा कोणाला, जसं समोरच्या माणसाला रिस्पेक्ट द्यायचा कधी. रिस्पेक्ट फक्त
रिस्पेक्ट देऊन बोलायचं ना.
हा.
मग समोरच्यांनी आपल्याला रिस्पेक्ट दिली किंवा नाही दिली तरी पण
मग आपला काय कमीपणा होतो का त्या?
तू नाही रिस्पेक्ट दिली का तुला शिंग येणार आहे.
काय नाही मला?
शिंग.
हां हां, शिंग असं म्हणताय काय? असं बोलत बोलत पुन्हा ते रागात जाते. तुम्हाला पाया पडून सांगतो, 2-3 दिवस पूजाचं नावच नका काढू. मला इथलं जरा 2-4 दिवस सुखानं जगू द्या, तिचं नावच नका काढू. बघितलं आता कसं बोलले, बोलत बोलत पुन्हा फायरिंग करतात. रात्रभर गणेश विसर्जन काल माझी बोबडीच वळायली, घाम पण आलाय मला. हवाला हे फॅन बंद केलता नाही दादांनी आता म्हणून.
फॅन तर चालू कर ना. चालू कर ना मग, चालू कर आता.
तर रात्री इथं हे होतं ना गणपती विसर्जन, असा वाजत होता रे बाप रे बाप, 11-12 पर्यंत चालूच ते ढंगळांग ढंगळ. ते काय हलका असतं होय, मोठमोठाले ते बँजो तसले ते, आणि लय वाजायचे ते, रात्रभर वाजायले ते, झोपच लवकर आले नाही. घाम कसा आला, फॅन बंद झाला आणि त्यांनी म्हणजे झाडत होते ना स्वच्छता, हे इथलं बघतात आणि पुन्हा ते नको नको भांडणाचा विषयच नको, पुन्हा रागवतात त्यांनी उगाच. चला बाय बाय.